मी एवढं सांगितलं, साहेब माझ्या मतदारसंघामध्ये खेडमध्ये कायमच्या हिंदू आणि मुस्लिम दंगली व्हायच्या, कायमच्या एस आय पीच्या गाड्या तिथं बसल्या असायच्या, मोठा वाद निर्माण झाला होता हिंदू मुस्लिममध्ये. मी मागच्या पाच वर्षामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोघांमध्ये असा पूल बांधला आणि त्या दोघांना एकत्र करण्याचं काम मी केलं. शिवसेना प्रमुखांनी माझी पाठ थोपटली. विशेषतः विधिमंडळामध्ये ज्यांची भाषणं ऐकण्यासाठी सगळ्या गॅलरीच्या फुल होऊन जायच्या, सुनील तटकरे बोलणार आहेत, सगळ्या गॅलरी आतमधल्या सभागृहातल्या फुल होऊन जायच्या. असं एक या रायगडची कोकणातली आपली बुलंद तो बुलंद आवाज ज्यांना आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचा आहे ते माझे जवळचे मित्र सहकारी सुनीलजी तटकरे साहेब. अरुण गीतेंच्या सहाय्यानं दोन हजार नऊ मध्ये ज्यांनी मला पाडलं निवडणुकीमध्ये, कोण नाव सांगा मग कोण असतील? सन्माननीय नातू साहेब माझे मित्र. तुम्ही टार्गेट नाही. हा, आता समज समजने वालों को इशारा काफी होना चाहिए. पण हे तुम्ही दोघांनी मिळून पाप केलं त्यावेळेला. सन्माननीय सन्माननीय व्यासपीठ, बंधू भगिनी माता, मुंबईमध्ये कांदिवलीच्या हनुमाननगरच्या कदमवाडीच्या झोपडपट्टीमध्ये झालेला लहानाचा मुलगा मोठा झालेला माणूस, अतिशय गरिबी बघितला माणूस मी. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला घडवलं, आम्हाला मोठं केलं. त्यावेळेला तटकरेजी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून जनसेवा ही स्वसेवा हा मंत्र आम्हा सगळ्या मंडळींना शिवसैनिकांना दिला. हा म्हणता तुमचा रामदास कदम एकोणीसशे ऐंशी सालापासून खेडमध्ये आला, अनेक शाखा उघडल्या, भगवं वादळ या कोकणामध्ये खेडमध्ये उभं केलं आम्ही. नव्वद मधून मध्ये मला इथून तिकीट मिळाली, आमदार झालो.
नंतर नामदार झालो, शिवसेनेचा नेता झालो. हे शिवसेना प्रमुखांचे आमच्यावरती उपकार आहेत. माझी ट पहिली टर्म संपल्यानंतर सुनीलजी एकदा शिवसेना प्रमुखांनी प्रत्येक आमदाराला बोलावलं, तू तुझ्या मतदारसंघामध्ये महत्त्वाचं भव्य असं काम कुठलं केलं असेल त्या पाच वर्षामध्ये सांग. प्रत्येक आमदार त्या कॅबिनेटमध्ये जात होता आणि साहेब प्रत्येकाचं टेप करून घेत होते. माझी वेळ आली, मी गेलो आतमध्ये, मला विचारलं, रामदास पाच वर्षामध्ये तुझ्या मतदारसंघामध्ये तू महत्त्वाचं काम कुठलं केलंस? मी एवढं सांगितलं, साहेब माझ्या मतदारसंघामध्ये खेडमध्ये कायमच्या हिंदू आणि मुस्लिम दंगली व्हायच्या, कायमच्या एस I पीच्या गाड्या तिथं बसल्या असायच्या, मोठा वाद निर्माण झाला होता हिंदू मुस्लिममध्ये. मी मागच्या पाच वर्षामध्ये हिंदू आणि मुस्लिम दोघांमध्ये असा पूल बांधला आणि त्या दोघांना एकत्र करण्याचं काम मी केलं. शिवसेना प्रमुखांनी माझी पाठ थोपटली, माझी पाठ थोपटली. तटकरे साहेब, नव्वद सालामध्ये मला मुस्लिम समाजाने मदत दिली नव्हती, सिकंदर देशनायकांनी सांगितलं. पण पंच्याण्णव मध्ये माझ्या विजयाचे शिल्पकार माझा मुस्लिम बांधव होता, हा माझा मुस्लिम बांधव होता खारेपाट्याचा. आज लालूभाई आमच्यामध्ये नाही आहेत. अहमदभाई, लालूभाई, कादिरभाई माझे जवळचे भावाचे मित्र, त्यातले दोघे आहेत, एक अजून नाही आहे आमच्यामध्ये. मला प्रचंड अशी साथ दिली, प्रचंड साथ दिली आणि हा हा म्हणता मी मोहल्ल्या मोहल्ल्याचा विकास केला. पहिल्यांदा सुरुवातीला मला सगळे भीत होते, शिवसेनेचा दाढीवाला कोण आहे, आता आपलं काय होईल. मी मोहल्ल्या मोहल्ल्यात जाऊन बसलो, एक एक वाजता बसलो, दोन दोन वाजता बसलो, अंगणामध्ये असे बसलो आम्ही मुमक्याला. तर सकाळी पाच वाजता पण बसलो मुमक्याला मी त्यावेळेला पहिल्यांदा. ते प्रश्न प्रश्न विचारायचे, मी त्याचे उत्तर देत होतो. आणि मग हळूहळू सगळ्या समाजाला कळलं, होय तुम्ही निवडणुकीला उभे असता तर एका विशिष्ट पक्षाचे म्हणून असता. आज तटकरे साहेब उभे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, पण तुम्ही एकदा निवडून आलात की मग तुम्ही राष्ट्रवादीचे नाही, शिवसेनेचे नाहीत, भाजपचे नाहीत, आरपीआयचे नाहीत, काँग्रेसचे नाहीत, तुम्ही हिंदू नाही, तुम्ही मुस्लिम नाही, तुम्ही तेली माळी साळी कोळी कुठल्या समाजाचे नाहीत, तुम्ही आम जनतेचे म्हणून काम केलं पाहिजे. या माध्यमातून तटकरे साहेब मी तर कामाला लागलो. मी कुठल्या जातीपातीचा नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आज देखील खेडमध्ये मराठा भवन आहे, मी अजून त्या भवनमध्ये पाय ठेवलं नाही.
मी कुठल्या समाजाचा नाही, मी आम जनतेचा आहे. या माध्यमातून या समाजाची सेवा केली आहे, खाडीपट्ट्याची सेवा केली आहे आणि आज माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. मी जी सेवा केली त्याची पावती इतका मोठा समाज इथं जमवून आज मला आपण सगळ्यांनी पावती दिली. मी खूप खूप तुम्हाला धन्यवाद देईन, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथं आमचे फोपडवण्याचे लोक आले असतील किंवा आमचे पन्हाळजेचे लोक आले असतील. नव्वदला आम्ही तटकरे साहेब पन्हाळजेमध्ये डिपकोन गेलो होतो, डिपकोन रस्ता नव्हता, डिपकोन गेलो होतो मी प्रचारासाठी मोल्ल्यामध्ये. पण दुसऱ्या पाच वर्षामध्ये, दुसऱ्या दहा वर्षामध्ये मी पाच पूल बांधले आणि पन्हाळच्या पण रस्ता पोहोचवला. मी नळपाणी योजना दिली, मी दापोलीतून रस्ता पोहोचवला. मी म्हटलं ना, हा मोल्ला आहे, ही कुणबीवाडी आहे, ही मराठवाडी आहे, नाही नाही. आज मी अभिमानानं सांगेन, होय, पन्हाळज्याची माझी मंडळी एखादा आजार म्हणून असला तर जी अँब्युलन्स पोचते ती फक्त रामदास कदममुळे पोचते असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं वाटणार नाही मला. वाटतं साहेब, मला संभाजीनगरचा पालकमंत्री केला होता, गेलो तिथे मी. तमाम मुस्लिम बांधव संभाजीनगरमध्ये आमचा एम I एमचा कोण तो खासदार इम्तियाज जलील, इम्तियाज जलील. एकदा इम्तियाज जलील पालकमंत्री माझ्याकडे आला, म्हणून तो मला फंड मिळेल का? म्हटलं तू असं का विचारतोस, तू आमदार आहेस ना, त्यावेळेला आमदार होता, मिळेल का म्हणे, मला कटकटला पैसे पाहिजेत. म्हटलं किती हवे? पाच कोटी दिले. लगेच सही केली, कलेक्टरला बोलवलं, म्हटलं ऑर्डर काढ. तो माझ्या तोंडाकडे बघत बसला. तीन पुलाला पाच पाच कोटी, पंधरा कोटी दिले. आणि मग काम चालू झालं. त्यांनी सभा लावली, एक पाच हजार मुस्लिम समाज सगळा, ते उर्दूमध्ये माझे बो बोर्ड लावलेले, माझे फोटो लावलेले. त्यांनी जाहीरपणे सांगितलं, आतापर्यंत अनेक मंत्री होऊन गेले इथं, पण मुस्लिम समाजाला हे जे आवश्यक होते गेट आणि पूल ते कोणी दिले नव्हते. शिवसेनेचा रामदास कदमने आम्हाला मुस्लिम समाजाला दिलं. आज देखील तो जिवंत आहे. नांदेड संभाजीनगरला नंतर तो मग झाला खासदार, ते पण खासदार माझ्यामुळे झाला. मला फोन लावला होता, भाई तुम्ही येऊन काय इकडे, मी खरीचं बघतो काय ते. पण मी आजारी पडलो होतो, मी जाऊ शकलो नाही तिकडे. मग इम्तियाज आला निवडून. हे वास्तव आहे, राजकीय आजार नव्हता, मी खरं आजारी पडलो आजारी पडलो होतो. आणि म्हणून बांधवांनो, मी जातपात कधीच पाहिली नाही. कोण कुठल्या समाजाचा आहे, कोण जातीचा आहे, कोण मातीचा आहे, कोण वातीचा आहे, मी कधीच पाहिले नाही. हम सब एक है त्या घोषणा लहान असताना लहान लहान मुलं सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला देत होते. सर्व धर्म समभाव हे आपल्याला ऐकायला मिळत होतं, फक्त घोषणा ऐकायला मिळत होत्या. मजहब मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदू है वतन हम वतन है हिंदुस्तान हमारा. आमचं वतन हिंदुस्तान आहे, ही वतन आम्ही आम्ही आमचं वतन आहे, ही माती आमची आहे. याप्रमाणे आम्ही सगळे हिंदू मुस्लिम आम्ही इथं वीस वर्ष मी आमदार म्हणून इथं काढली, वीस वर्ष आम्ही आमदार म्हणून काढली. या प्रत्येक मोल्याने माझ्यावरती प्रेम केलंय.